खोपा काळजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे धावपळीच्या युगात. <clears throat> सायकलऐवजी कार अन गाड्या, सायकलऐवजी कार अन गाड्या रोडवर फिरू लागल्या. सायकलऐवजी कार अन गाड्या रोडवर फिरू लागल्या. जय भीमऐवजी भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. जय भीमऐवजी भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. काळाच्या बरोबर आज विचाराचं अंतर पडलं. काळाच्या बरोबर आज विचाराचंही अंतर पडलं. कलियुगात जगताना विश्वासाचं सुतक पडलं. कलियुगात जगताना विश्वासाचं सुतक पडलं. सासू सुना आई मुली नात्यांचा खून करू लागल्या. सासू सुना आई मुली नात्यांचा खून करू लागल्या आणि सायकलऐवजी कार अन गाड्या रोडवर दिसायला लागल्या. पायऱ्या न चढता, पायऱ्या न चढता लिफ्टचा वापर, शिकल्या नाही करणं कुणाचा आदर. पायऱ्या न चढता लिफ्टचा वापर, शिकल्या नाही करणं कुणाचा आदर. शिकून सवरून काही जणी आईबापाला विसरू लागल्या. शिकून सवरून काही जणी आईबापांना विसराया लागल्या आणि जय भीमऐवजी भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. मुलांना संस्कार देणे आईचेच काम. मुलांना संस्कार देणे आईचेच काम, त्यातच दडले आईचे नाम. मुलांना संस्कार देणे आईचेच काम, त्यातच दडले आईचे नाम. धावपळीच्या युगात स्त्रिया, धावपळीच्या युगात स्त्रिया आपापले कर्तव्य विसरू लागल्या आणि जय भीम ऐवजी भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. जय भीम ऐवजी भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. भीमाच्या लेकी हाय हॅलो करू लागल्या. जय भीम, जय संविधान.